हे बघा, हे मस्के कुटुंब आहे. ह्या मस्के कुटुंबामध्ये या असं आपणे हा त्यांचं घर आहे. ही पाठची बाजू आहे. ह्या पाठच्या बाजूमध्ये पावसाळ्यामध्ये इथे झरा लागतो. तर इथे विहिरीसारखं एक छोटंसं तलाव टाईप केलेलं आहे, जेणेकरून झऱ्याचं पाणी त्याचा वापर करता येईल. पावसाळ्यामध्ये हा झरा येतो. आणि हे शेजारी गाव आहे, तो वरचं डोंगर, हा त्यांचा वाडा, केळी आणि अशा अनेक वनस्पती, झाडं झुडपे ते लावलेले आहेत. हे बघा, आता पाठीमागे सुद्धा भरपूर काही बघण्यासारखं आहे. आज आपण जाणार आहोत त्यांच्या वाड्यामध्ये. ही वाड्यामध्ये गुरं आहेत. हे बघा, ही गुरं खूप घाबरलेली आहेत. आणि या वाड्यामध्ये गुरं, हे छोटे छोटे बच्चे, ह्या दर्शी गाई आहेत. हा दर्शी प्रकार आहे. हे छोटंसं वासरू, हे अशा प्रकारे हे वासरू हे करतोय. हा वासरू खूप मोठा दिसतोय. अशा या दर्शी गाई आहेत.
आता जेवण म्हणजे भाकरी खाल्ली, आता हे भूक नाही, एकदा जेवतो.